ये मम्मी.
हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी. अरे वा, अभ्यंग स्नानासाठी मोती साबण. पण मम्मी उटणं कुठे आहे?
उटणं तर मी तुझ्यासाठी खास तयार करणार आहे.
घरी?
हो, घरच्या घरी आयुर्वेदिक उटणं.
अरे वा, चल तर मग मला लवकर रेसिपी दाखव आणि आपल्या Prajaktaz kitchenच्या फॉलोअर्सला पण. मम्मी, एवढा सगळा घाट हा घरच्या घरी घालण्यापेक्षा आपण बाजारातनं उटणं आणलं असतं ना ग विकत.
अगं, बाजारातल्या उटण्यामध्ये केमिकल्स असतात. आपण हे सर्व आयुर्वेदिक घटक वापरणार आहोत, त्यामुळे आपली त्वचा नैसर्गिकरित्या सुरक्षित राहणार आहे.
अरे वा, मग आता पटपट सांग मला ह्याचे काय काय फायदे आहेत.
आता बघा, आपण ही मुलतानी माती, मसूर डाळ पीठ, संत्रा साल हे जे घटक वापरतोय हे त्वचा स्वच्छ करण्यासाठी, त्वचेवरचे डाग, मुरूम हे नष्ट करण्यासाठी याचा वापर होतो. त्याचप्रमाणे आपण आता इथे आवळा पावडर, कडुलिंब चूर्ण, तुळस चूर्ण आणि ही आंबे हळद आहे.
आंबे हळद,
आता याच्यामध्ये अँटीऑक्सिडंटचं प्रमाण जास्त असतं आणि त्यामुळं त्वचेवर जे काही काळे डाग असतात, मुरूम असतात ते नष्ट होतात. त्याचबरोबर रक्ताभिसरण प्रक्रिया सुद्धा सुधारते, त्वचेला तजेलदारपणा येतो. याच्यामध्ये आपण चंदन वापरलेलं आहे, नागरमोथा चूर्ण आहे, वाळा आहे, गुलाब चूर्ण आहे. म्हणजे सुगंधीपणा तर येतोच, पण त्याचबरोबर जी हिवाळ्यामध्ये आपली त्वचा कोरडी होते ना, तर त्यावर हा उपाय आहे की त्वचेचा कोरडेपणा कमी करते आणि त्वचा मुलायम ठेवते. त्याचबरोबर आपण इथे नाग अनंत मूळ चूर्ण, तसंच इथे आपण गवला कचोरा वापरणार आहोत.
अनंत मूळ.
याचे सुद्धा आयुर्वेदिक गुणधर्म आहेत आणि यामुळे आपली जी त्वचेला आहे तजेलदारपणा येतो, रक्ताभिसरण प्रक्रिया सुधारते आणि त्यामुळे आपण हे सर्व आयुर्वेदिक घटक वापरून आपण हे उटणं तयार करत आहोत.
बर, छानच. म्हणजे प्रत्येकाचे वेगवेगळे गुणधर्म आहेत, पण आता यांची क्वांटिटी म्हणजे मेजरमेंट, फॉर एक्झाम्पल एक मुलतानी मातीचं पॅक घेतलं तर मग किती किती घ्यायचं, ह्या सगळ्याचं प्रमाण तुझ्याकडे आहे ना?
आहे ना.
ओके, मग आपल्या फॉलोअर्सला आपण हे प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊया. बरं, आम्ही राहतो पुण्यात, त्याच्यामुळे पुणेकरांसाठी एक छान बातमी, हे सगळं सामान आम्ही तुळशीबागेतनं आणलेलं आहे. तुळशीबागेत काका हलवाईच्या समोर कॉर्नरला एक छानसं असं आयुर्वेदिक दुकान आहे, त्याचंही मी तुम्हाला नाव आणि लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये हवी असेल तर देते. आता काय करायचं?
आता हे आपण सगळं एकत्र करणार आहोत. चाळणीने चाळून आपण सगळं एकत्र करणार आणि मग हे मिश्रण जे आहे ते आपण ज्यावेळी आपण आंघोळ करतो त्यावेळेला आपल्या त्वचेला लावून मग हे आपण पाण्यातूनही वापरू शकतो किंवा नारळाच्या दुधातूनही लावू शकतो.
ओके, म्हणजे आपण जसं रेडीमेड उटणं आणतो त्या पद्धतीचं आपण घरच्या घरी उटणं आता हे सगळं मिक्स करून बनवणार. ही इतकी इझी प्रोसेस आज आपल्यासाठी केलेली आहे मम्मीने की आपल्याला प्रमाण दिलेलं आहे, आपल्याला साहित्य दिलेलं आहे, आपल्याला जस्ट ते मिक्स करायचं आहे.
अशा प्रकारे आपण हे सगळे घटक पदार्थ चाळून त्याचं मिश्रण केलेलं आहे.
आणि याचा खूप छान स्मेल येतोय मम्मी, खूप सुंदर. मग बाजारातले क्रीम आणण्यापेक्षा हे किती छान आहे ना.
हो ना, हे जर तू वर्षभर वापरलंस तर तुझी त्वचा अधिक मुलायम होईल आणि तू अशी सुंदर दिसशील.
येस, आणि तुम्हालाही जर असं छान मस्त स्किनची केअर घ्यायची असेल तर नक्की बनवा हे आयुर्वेदिक उटणं घरच्या घरी इन मॉम्स मॅजिक रेसिपी.
बघ, आहे की नाही घरच्या घरी आयुर्वेदिक उटणं तयार करणं सोपं?
खरंच की ग. आणि असे मस्तपैकी डबे भरून ठेवले आणि आपल्या नातेवाईकांना दिले ना तर this will be the real Diwali gift. Thank you mom and thank you viewers. नक्की तयार करा. आमच्याकडे तर उटणं रेडी आहे वर्षभराचं. तुमच्याकडे कधी बनणार कळवायला अजिबात विसरायचं.